छोट्या पडद्यावरील मराठी आणि हिंदी मालिकेमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री priyamarathe हिचं निधन झालेलं आहे. ती अवघ्या 38 वर्षाची होती. तर सविस्तर माहिती जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून चित्रपटसृष्टीतील आणि मालिका विश्वातील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर माहितीमध्ये मराठी अभिनेत्री priyamarathe हिचं पहाटे मुंबईत निधन झालं. ती 38 वर्षाची होती. गेल्या काही वर्षापासून ती कर्करोगाशी झुंज देत होती. हिला कर्करोगाची लागण लागली होती. तिने यावर मातही केली होती. मात्र गेल्या काही महिन्यामध्ये कर्करोग पुन्हा तिच्या शरीरात पसरू लागला होता. तिच्यावर उपचारही सुरू होते. मात्र शनिवारी पहाटे तिची प्राणज्योत मावळली. priyamarathe हिच्या अकाली जाण्याने मराठी रसिकांना मोठा धक्का बसलेला आहे. priyamarathe हिने छोट्या पडद्यावरील अनेक मराठी आणि हिंदी मालिकेमध्ये काम केलं होतं. अनेक लोकप्रिय मालिकेमध्ये काम केल्यामुळे तिचा चेहरा घराघरात पोहोचला होता. त्यामुळे तिच्या निधनाने मनोरंजन विश्वामध्ये शोककळा पसरलेली आहे. priyamarathe हिच्या निधनानंतर मराठी अभिनेता सुबोध भावे याने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्याने म्हटलं की priyamarathe हे उत्तम अभिनेत्री होती. काही मालिका आणि चित्रपटामध्ये माझी सहकलाकार पण होती, पण माझ्यासाठी ती त्यापेक्षा महत्त्वाचं नातं तिच्याबरोबर होतं. प्रिया माझी चुलत बहीण आहे. या क्षेत्रात आल्यावर तिने घेतलेली मेहनत, कामावरची तिची श्रद्धा या गोष्टी खूप कौतुकास्पद होत्या. प्रत्येक भूमिका तिने अतिशय मनापासून आणि रसमय होऊन साकारल्या होत्या. काही वर्षापूर्वी तिला कॅन्सरचं निदान झालं. त्याच्याशी झगडत होती. ती पुन्हा एकदा कामाला सुरुवात केलेली होती. नाटक, मालिका या माध्यमातून पुन्हा आपल्या सहसुंदर आणि अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांसमोर आली होती. त्या कॅन्सरने काही तिचा पिछा सोडला नाही. तू भेटशील नव्याने या आमच्या मालिकेदरम्यान ती पुन्हा एकदा तिच्या त्रासाला उफाळू लागली. या संपूर्ण प्रवासात तिचा जोडीदार शंतनू मोघेही भक्कमपणे तिच्याबरोबर होता. माझी बहीण लढाऊ होती, पण अखेर तिची ताकद कमी पडली. प्रिया, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. तू जिथे असशील तिथे तुला शांतता लाभावी ही ईश्वरचरणी प्रार्थना. ओम शांती, असे सुबोध भावे याने आपल्या पोस्टमध्ये म्हणलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून priyamarathe हिच्यावर मुंबईतील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र तिचे शरीर या उपचाराला प्रतिसाद देत नव्हते. अखेर आज पहाटे priyamarathe हिने मीरा रोड येथील तिच्या राहत्या घरी शेवटचा श्वास घेतला. तिच्यावर दुपारी 3 वाजता मीरा रोड येथील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले.